रामकृष्ण हरी. सकाळचं वातावरण बघा किती छान आहे. अहो हे नवीन कांद्यापेक्षा जुनंच कांदा जास्त उगावलेत. हा पाथवान म्हणून विकायला होईन की. कडवळ आले की चांगलं. औषध मारायला लागन ह्याला आता. आ लसूण तर भारी आलाय हा. थोडं थोडं पण किती भारी वाटतंय. गहू, हरभरा, मका, कडवाळ. इकडं मग इथं मुक्त गोठा आहे. मोहर आलाय एकदम भारी आंब्याला.
काय तुझं परवडायचं का खुरपाणी?
<laughs> हा येताय की या इकडं. <laughs> आता नाही परवडले तर काय, तुम्ही आता खुरपल्या आहेत की कांदा पाठीमाग.
काय पण ते परवडायचं का आता? किती दिवस परवड
आता किती दिवस खुरपती म्हणल्यावर एकटी खुरपायचं म्हणलं.
येते नुसती बसती आपली.
हा येतीन बसती.
प्रत्यक्षात आपला खुरप आहे का?
हो आणा की.
आणू का जाऊन? कारण ही काय मला जमाना आहे, लय मोठे आहे कप्पा.
बरं बरं, ती द्या इकडं मला.
तिला फोन कर आणि मला विराटला घेऊन जा आमच्या.
बरं बरं,
बरं खुरपत गेली काय खुरपणी नाही.
इथं वस्तीवर आलोय आम्ही आत्ता.
होय, किती खुरपी?
हा दोन आहेत दोन.
तिला सांग फोन करून म्हणा, ते आलेच म्हणा, ते आधी खुरपी
बर बर,
कुठल्या मार्गे जावा?
जा आता बांधा बांधाचा मार्ग. हॅलो, इथं वस्तीवरती आलोय आम्ही. इथं आम्ही खुरपाय आलोय. बघा किती गवत आहे या सगळा काँग्रेसन ही निसता नको झाले खुरपून सुद्धा. बघा आता हे मका आहे इथं, तर इथं गोट कांदा इथं. जरा आबाळ आल्यामुळं जरा गोटावरती आणि लसणावरती आ का आले तर गावात चाललेत ते म्हणतात काय चाललंय, म्हणलं चाललंय व्हिडिओ बनवायचं. प्रत्येकाची सकाळची कामं असतात, प्रत्येकजण आपापल्या कामानुसार बाहेर पडत असतं.
घेतलंय मरणाचं पाखरांनी अगं.
लय पाखरं बसतात.
मग काय
होय, आता काय करायचं, ज्वारी तुमचीच आहे ना तेवढी.
आता काय करते, पारच खाऊन घेतलंय अगं. दाना बी तुला नाही, काय काय कणसाला ये म्हणजे अख्खं कणीस तर नाहीच.
होय,
काय करायचं, सारं खाऊन घेतलं पाखरांनी.
गहू आलाय की चांगला, पण
आणि तो तिथं हरणाने खाल्लाय सगळा, सश्यांनी खाल्लाय, वरल्या बाजूने हाय का गहू तरी
आणायचं कधी आता पाखरांना. बघा आमचंच कसलं झालंय राडा, आम्हीच बळच खुरापतो या सगळं. अहो काही लय गवत होतं आणि मग जेवढं खुरापलंय ना त्याला हो का पाणी असं दिलंय.
लय पाखराने खाऊन घेतलंय.
काय आता
अहो काय
आणि गहू
ज्वारीच नाही कोणा
ठेवणार नाहीत.
बी अरे तिथं वर हरणाने खाल्लाय तो त्या कोपऱ्याला, त्या बाजूने खड्ड्यात चांगला आहे वाईट तिथं सीताफळाच्या तिकून कुत्र्याने लोळावलाय सगळं.
तरी नाही तुम्हाला आमच्यासारखी नाही वर्दळ तिकडे माळाला जशी वर्दळ.
तो तिथं आम्हाला तर नाही कुत्रं, पण तो तिथं आमचं गेलं मरून. आणि त्या बघ तिथं त्या सीताफळाच्या तिथं मरणाचा खुरदुळा केलाय कुत्र्यांनी.
खाऊ द्या आता, त्यांनी तरी कुठं जायचं,
आ आता आमचं कुत्रं होतं तेव्हा आम्ही बांधून ठेवायचो.
त्यांनी बी कुठं जायचं. तुमचं लय नुकसान करायचं सगळ्याचं.
आ केलं वाटलं त्याला कुऱ्हाड हाणली कुण्या कॅपटावर.
हा
आणि आता हे बाकीची माणसांचं काय करायचं? इशे कुत्री पाळल्यात वस्तीवर सारं कुत्र्यांनी.
20 एक एवढी काय त्यांची काय शर्यत लावायची काय 20 कुत्र्यांची का टीम आहे?
आ एका एकानी चार चार कुत्री पाळल्यात.
होय.
हो बघ, प्रत्येकाच्या घरी दोन दोन, एक एक एक, कोण मोकळच नाही बिन कुत्र्यात.
हा हा माणसं नसते एवढी एवढी कुत्री असतात. हा
सारी कुत्रीच. आता परवा दिवशी मी खाल्लं हरभरा तिकडं खुरपून आली, त्या कोपऱ्यात सारी कुत्री बसते सीताफळाच्या झाडाखाली गहू.
असू दे, राखण करते की तुमच्या गायांची, गायांची राखण करते
आ गायांची गाया कुठं वर, कुत्री कुठं खाली.
मग.
आ
हा ते बरोबर, असू दे, काय येईल तेवढं येईल. काय
काय येईन ती येईन. लसूण किती लावलं वापर?
ठीक आहे, एवढा आहे
एक वापा
बाद झाला. गेल्या वर्षीचाच उडा नाही काय.
गेल्या वर्षीचा अजून तसंच आहे. मग नको काय म्हणलं जास्त करून म्हणून.
आम्ही पण नाही लय लावलं लसूण, आम्ही लावलं बारीक बारीक वापर लावले दोन दोन.
हो का इकडं गवात कांद्यात गवात बघा की. होय
तुमच्या तिथं त्या वावरात तिथं गेल्यावर तर वाटाणा काळ्या टाकत आहे म्हणून लय भारी वाटते तिथं.
कुठं
काय तिथं पलीकडच्या बाजूला तुमच्या त्या ह्याच्यापाशी,
कशापाशी
तुमच्या गोठ्याच्या खालच्या बाजूला लय भारी तिथं.
काय वाटतंय?
कसं नुसतं लसूण गासन लय मस्त. इकडून गोट कांदन, गोट कांदा इकडच्या बाजूला.
हा ते त्यांचं आहे मोठ्याचं सगळं,
होय
होय,
मोठ्याचं गोटकांद, सोमाचं गोटकांद.
चांगलं आलंय, छान आलंय, भारी वाटतंय.
भारी वाटते. पहिला ही पट्टा चांगला वाटायचा, आता तो पट्टा चांगला वाटतो तिथला.
तुला सांगते हो, वाटाणा लावल्यात, बटाटा लावल्यात, तुला सांगते गोटकांद लावलंय, कांद लावल्यात, सगळं त्यांनी लावलंय. माझं फक्त लसूण आहे.
काय सगळं लागतंय माणसाला.
हरभऱ्याच्या शेताच्या जर जवळ पाखरे असतील तर हरभऱ्यावरती पडणारी आळी आळी किंवा कीटक वगैरे जे असतात ना, ते पाखरे येऊन ती त्याच्यावरती बसून ते आळ्या वगैरे खाऊन घेतात. म्हणजे हरभऱ्यासाठी ते फायदेशीर आहेत पाखरे. आणि आता ही ज्वारीची कणसं काय आता ती ठेवणार नाहीत खायची. <laughs> बरेचसे कणसे अर्धाली खाऊन घेतलेत त्यांनी. आणि राखण तरी किती करणार माणसं, असं होतं ना. छान आहे, किती मस्त, भारीच वाटते एकदम.